नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी जे आपण काय व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एक वेळ त्या व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. यात कुठेही जातीवाद वगैरे या गोष्टींना थारा नाही आहे आणि कोणी देऊही नाही, कोणी तसा विचार देखील करू नये. मित्रांनो, कसं झालं माहिती आहे का, आता महाराष्ट्रामध्ये ना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि सगळीकडं आपण पाहतोयच की विधानसभेचं कसं वारं वाहत आहे. प्रत्येक मतदारसंघामधली प्रत्येक मतदारसंघामधली आपापली वेगवेगळी गणितं त्या ठिकाणी मांडली जात आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं गणितं तिथं दाखवली जात आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र हा अनेक जाती धर्मांचा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची एक विचारांची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्राला घडवलं म्हणून आपला महाराष्ट्र आज पण इतक्याच ताकदीनं आणि इतक्याच तोलामोलानं उभा आहे. नाहीतर आज आपलं काय झालं असतं हे आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. महाराजांनंतर इथं प्रत्येक जाती जमातीतले संत, साधू, मोठे महात्मे आणि त्याच्यानंतर समाजसुधारक वगैरे अशी खूप लोक या महा महापुरुष इथं जन्माला आले. त्याच्यानंतर हे सगळं आपलं चाललंय. पण हल्ली काय होतंय हो, महापुरुषांच्या नावानं जाती जातींमध्ये सगळ्या भांडणं तंडणं लावली जात आहेत. जाती वाटून घेतल्या, माणसं वाटून घेतली आणि याचा वापर आता राजकारणासाठी होतोय. सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो हेच की माझ्याकडे एक ऑडिओ क्लिप आली, एका ग्रुपवरती ती व्हायरल झाली होती आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये असं होतं की जे गोपीचंद पडळकर धनगर समाजातून ते येतात आणि ते जत या विधानसभा निवडणुकीमध्ये अधिकृत भाजपच्या कमळ या चिन्हावरती ते उभे आहेत. तर भाजपला भाजपवरती एका विशिष्ट वर्गाचा राग आहे. म्हणजे स्पष्ट सांगायचं झालं तर ती ऑडिओ क्लिपमध्ये असं होतं की पुढची व्यक्ती मराठा समाजाची व्यक्ती होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जिथं पण ओबीसीचे उमेदवार असतील तिथं त्यांना पाडायचं वगैरे असं काहीतरी त्यांचा विषय चालला होता. त्या व्हिडिओमध्ये त्याचा ऑडिओमध्ये उल्लेख केला होता. त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येतात आणि ते भाजपचे पण. त्यामुळे त्या व्हिडिओ ऑडिओमध्ये असं होतं की दादांचा आदेश आलाय, म्हणजे दादा म्हणजे कोण, तर मनोज जरांगे पाटील, आणि मनोज जरांगे पाटलांचा आदेश आलाय की गोपीचंद पडळकरांना त्या ठिकाणी हरवायचे, त्याच्यानंतर उत्तमराव जानकरांना हरवायचे, त्याच्यानंतर राम शिंदेंना हरवायचे. अरे तीनही आम तीनच आमच्या धनगराचे उमेदवार असे आहेत की जे निवडून येण्याच्या पात्रतेचे आहेत किंवा ते निवडून येऊ शकतात. खरं तर मुळात कसं होतं माहिती आहे का, याच्या पाठीमागं जरांगे पाटील आहेत का नाही मला माहीत नाही, ते इतक्या, कारण ते सुद्धा धनगर समाजाला मानतात, धनगर समाजाला ते सपोर्ट करतात. पण विषय असा झाला आहे जिथं ओबीसी समाजाचा ओबीसी समाजाला पाठिंबा म्हणून लक्ष्मण हाके सर हे सुद्धा धनगर समाजातून येतात आणि लक्ष लक्ष्मण हाके सरांनी सांगितलं की आम्ही ओबीसीच्या उमेदवारांना पाठिंबा देणार. तिथं मग ह्यांनी सांगितलं की आम्ही त्या उमेदवारांना जिथं तुम्ही पाठिंबा देचाल तिथं आम्ही आमचा समाज एक करणार आणि तुमच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करणार. यात होतंय काय माहितीये का, एक समाज एक जात म्हणून आमची जात मार खाते. धनगर समाजाचा एकतर अख्ख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये एक एक आमदार, तोही आमदार आहे, तोही त्याच्या स्वतःच्या बळावरती किंवा त्याचं स्वतःचं प्राबल्य आहे त्या ठिकाणचं वगैरे वगैरे, ते सुद्धा प्रस्थापित माणूस आहे, तो म्हणून तो आमदार आहे. बाकी जे पण कोणी होतात ते असे काहीतरी वेगवेगळ्या मार्गाने होतात. आमचं म्हणणं एकच आहे, तुमचा जो काही लढा असेल आरक्षणाचा असेल, तुमच्या विरोधात जो कोणी बोलत असेल तुम्ही त्यांच्याशी वैयक्तिक त्यांच्यावरती टीका करा, वैयक्तिक भांडा, परंतु असं धनगरांचे उमेदवारच पाडायचेत आम्हाला किंवा अशी असं करू नका. याने होईल असं की कॅपेबल उमेदवार पराभूत होईल आणि ज्यांची खरंच विधानसभेत जाण्याची काडी मात्रही क्षमता नाही, पात्रता नाही, लायकीसुद्धा नाही, अशी लोकं तिथं निवडून जातील आणि त्याच्यामुळं खूप मोठं नुकसान होईल. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे असा जातीवाद करू नका. आमच्या समाजातून जर दोन चार आमदार गेले तर आमच्या समाजाचं भलं होईल, कारण आमचे प्रश्न कोणीही मांडत नाही. आम्ही ज्या लोकांना निवडून देतो ती लोकं कुठेही बोलत नाहीत आमच्याबद्दल. आणि हे सगळ्या गोष्टी कुठेतरी मांडण्यासाठी आमचा जर वाढप्या तिथे गेला तर आम्ही त्यांच्याकडे काहीतरी अपेक्षा ठेवू, त्यांना आम्ही हक्काने सांगू काही गोष्टी, त्यांच्याशी विचार करू. पण जर असं कुठेतरी काहीतरी घोंगडी बैठका घ्यायच्या, कुठं काय करायचं आणि आम्ही तुमचे उमेदवार पाडणार, असं जर काय असेल तर प्लीज असं करू नका. हे करण्याने एक लक्षात घ्या, तुम्ही चांगल्या लोकांचं चांगल्यांशी रिलेशन तुम्ही खराब करताय. आम्ही म्हणत नाही की आम्ही खूप मोठे आहोत, आम्ही खूप धनवान आहोत, आम्ही खूप बलवान आहोत, पण आम्ही पण अडीच कोटी या महाराष्ट्रामध्ये आहोत, जसे तुम्ही पाच कोटी आहात. त्यामुळे मराठा आणि धनगर हा वाद कधीही नसलेला वाद पुन्हा लावू नका. आणि या वादामुळं एक गोष्ट मात्र नक्की होईल, तिसऱ्या कोणाचा तरी फायदा होईल. आणि या राजकारण्यांसाठी आपण जाती जातीत भांडू नका, एवढीच माझी अपेक्षा आहे. कारण हे राजकारणी कधीही एक होतात. आपल्या तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचा या लोकांना याचा खूप त्रास होतो. त्याच्यामुळं असं कुठलंही स्टेटमेंट करू नका आणि कुठल्याही उमेदवाराला पाडण्यासाठी कोणीही कुठेही असल्याही भूमिका घेऊ नका. जो तो आपल्या बळावरती निवडून येईल आणि आमच्या समाजातील आमदारांना निवडून आणण्यासाठी तुम्ही सुद्धा सपोर्ट करा. नक्कीच आम्ही तुमच्यासाठी कधीही कुठेही उभे राहू. मी एक धनगर म्हणून ह्या व्हिडिओमध्ये बोलत आहे, तरी प्लीज व्हिडिओचा वेगळा चुकीचा अर्थ काढू नका. जातीवाद आम्हाला आवडत नाही आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट देखील नाही. त्याच्यामुळं नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल तर तुमच्या मनापासून आभार मानतो आणि असेच चांगले व्हिडिओ, माहितीपूर्ण अभ्यासपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.